गुरुर सेवा गुरुर जेता गुरुर मारी सामकी माता गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र तेथे नांदतो ज्ञानराज सुपात्र तया आठविता घडे मा पुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
की जय.
ज्वालामुखी जगदंबा देवी की
जय.
जगद्गुरु सेवादास भगवान
की जय.
बाल ब्रह्मचारी तपेश्वर रामराव महाराज
की जय.
बोल रे भाई नागेश्वर महाराज
की जय.
साधू संत केन चले गे, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी.
हा.
आज एक वर्षापूर्वी बापू चलगो अनवर आठवणेरो आज एक वर्षरो दन लोटान काळमान चलगो.
वा. हा.
जन प्रथम
वा.
वर्ष सरदारो कार्यक्रम काचा जन पुण्यतीत के दिने गोरमाटीरमयी कोणी का करण बापूना दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस आजरो ये दनेर उपरे शुभ असे दनेर
हा हा. हा. हा.
ही आत्मा शेन छोडान चलगो के ताणी रेगी जको लारेर संतती सुभाष बदू राठोड, बाळू बदू राठोड, सुरेश बदू राठोड आणि रघुनाथ बदू राठोड ये हमारे कैलासवासी बदू गणू राठोड ये बापूर चिरंजीव रेगी जको संततीच कोणी का संत कच मागले ते परिहार पुढे नाही तिशीन झाली अति दर्शन एक वेळा.
वा. वा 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 वा.
तमाम बैठे हुए माता पिता भाई और बहनों, सुख के तो सब साथी दुख में ना कोई.
हा. वा रे वा.
दुखे माहिती तरेर विय तो सत्संगतेर गरज छ, साधू संतेरे चरणी रही चाय.
हा वा. छ, छ. वा रे वा.
कारण आजरो कार्य घडान लाज बाबू.
हा हा.
कोणी का दिल्ली ती गली लगू खबर पुचायवाळ.
हा वा. हा. हा वा.
दिल्ली ती
गल्ली लगू खबर पुचायवाळ.
जेन Lakha Banjara YouTube channel हमारो सुभाष भाऊ राठोड
हा. YouTube channel पहिलीच बार पहिलीच बार गटोच तो नो तोन पहिलीच बार गटोच.
कोणी का
हा
एक बंजारा रो हीरा मार गोरमाटीर कार्य काही रच, मार गोरमाटीरो त्योहार कसो रच, मार गोरमाटीर भजन कसे रच, असे सुंदर गायन करेवाळ आबेताळी बोलो जो को हमारो हरिभक्त पारायण हमारो मोटो बंधुराज राजू महाराज खपाट पिपरी ओ तरीका ते हमारो कनेती प्रेम दयाळो हमारो स्नेही हमारो दत्ता भाऊ
वा वा हा हा वा हा वा हा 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 वा हा वा हा
सुंदर असो कार्यक्रम वाळो छ.
वा वा हा वा
कोणी का शेनज मालम छ हमार मारुती महाराज बेटा जैन मालम छ.
हा
एक वर्ष योगो में भी काही कती कार्यक्रम कोणी जारो तो पण ये मीना सुरुवात छ.
हा चालू चालू कर दिनोचे लोही मुंडो लाग मेलोच नाही आंगडी खरं बोलावं आपण लबाड बोलावं म्हणते ना.
ए <laughs> बोलता बोलता चळ पडे या जिभीसने हाडे, शब्द हुक जाय चुक जाय अंग पाच वेजाय शेर मुंडाक माफी मागताळी कार्यक्रम सुरुवात करू छू.
हा वा हा
सद्गुरुनाथ
महाराज की जय.
सगुणे मावेलो ए वीणावाळी मावे यारे काचे के रोजी कपूरे केरे सारे रथ जो गाए मेरे आजो आजो वाटा रे मावे आलो ए पैदा हो तारे दुनिया घुमाए रहे हो ए जोर ए बासरी मावे आलो आजो आजो माऊरे रे मावे आलो वा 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 अरे जे हमारे मरजे तारे बापा ए सतेरी मावे आलो हाई भजन कोण किदो विला
हा श्री संत सेवालाल महाराज सरशी खोळा रे मई.
कत तम हम कत बोल रे चा
आपण तो तांडव तांड फरके महाराज.
कोणी का आणि हाऊ पुण्याई केरचे
हा वाने. हा वो संत श्री सेवालाल महाराज यार.
कोणी का जेर नामे भजन कीर्तन किदे कोणी डिगोळ तांडो मन मालम नर हाई सावो काय कार्यक्रम सुमारे कोणी
हा वा वा वा. हा हा वने. वा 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 बराबर. उजी सात आठ एक रेगेच.
जेन पुटेलार हात छ कोणी का आणि हेच वस्तीरो सुंदर गायन करे वाळो हमारो गुरुवर्य हमारो मारोजी महाराज सुंदर असे कार्यक्रम करन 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 आप छोड़ दिने.
हा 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 वने. हा हा वा वा वा. हा वने.
कहा छोड़ दिने?
देखणे महाराज.
माध्यम आणि वळण जे संस्कार काचा छोडते छोडते सारी वाते छोड दिने.
हा वा वा वा. हा वा. हा वा.
पण डिगोळे वाळ जे बेटी जो को जनता मारी आडी बा बेन बाईच मोपरे थोड मोपरे थोडसो कोंद्रो प्रेम छच कोणी हावनी हावनी
हा वने. वा प्रेमच काय लिहितो कोणते का परमेती डिग्रायच काही करो छो.
अरे कोणी रुईला कारण संत संत हक मारे वाते ना वो वात आज ताणी हर तांडे तांडेर मई काना कोपरार मई सुंदर असे गायन करेवाळ कविजन वर्ग वर नामेन हक मारन कार्यक्रम कार्यविन सुरुवात करायचा सुरुवात.
हा वा हा हा वा वा वा. हा हा वा. हा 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 छ छ हा
बापू पौरा रे वाळो बापू गौरी रे बापू पौरा रे वाळो कहा खारो गिटाळो रुडी धुडेरो सिरा पळाना भाटारो वज नंगाना वजाना को कोळार माई देख बेसन वाजा वाजो कोळारे माई आहा देख बेसन. धुडेरो सिरा बळाना भाटारो नंगा वाजन बेस्ताणे बापू किदो देख भजन बेस्ताणे हरी गरो हमारो भजन हो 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 हो. साधू संत के मागले पुढे नाही लार कर गया जो का भजन छ आज भी उच भजन चाल रो.
पर्यार ती सीना केला गो. हावाने बराबर.
हमारे महाराज के जो वेगळे वेगळे तरीका ती गाते हुए वेगळो वेगळो पदार्थ करन खाते हुए वेगळो पदार्थ खादे तरी गहू पीक एकच पदार्थ अलग भी है, बोलेर शैली अलग भी है, धाटी अलग भी है, पण नाम एकच.
हावा हावाने खाते हुए हावाने हा एकच हा एकच हावा वे हावा हावा
नाम धुडेरा शिरा बळा तू आवच निर्जू भाटा वाजच जेन ज्ञान छेनी हाऊ भाटा वाजगो.
वा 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 हा हावाने वा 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 हाऊ भाटा वाजगो हावा हा
जेन ज्ञान छेनी भाटा वाजगो रे. कारण जेन अज्ञानी छ पण ज्ञान देवाळो सेवा भाया आणि सरसी खोळार मै उच कोणी पानेरी थाळी बळान काकरी झांगर जन व जातो बेटो वेरो जंगले माव जातो बेटो वेरो जंगले मा आल गोरा झुर तरवास तो पमेला विश्वास कनाया भाया रे छडावन वास कनाया बापू ओटो छडावन वास.
हा हावा हा
ए गुरु सीताराम बेना ज्ञान दिनो रे मन गणु गाव भजन भरी सभा मायान गणु गारो भजन यान सभा मा भेन. हो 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 हो. साधूच्या संगती आकळावा
मनोमार्ग गती श्रीपती येणे पंथे केला गो.
पंतेन जाणू लागच.
हावाने हा रेईच आहे आचो पणाचा आचोच वच हावाने वा रे वा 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 हा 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 काय तोई हा निकळीच आहे.
संगत घडीच्या संतेर सवाशे मनक्या रेईच्या मनक्या आचो बणाच आचे कन घेतो कोणी का संगत मात्र आचेर करीच्या जेणेकरून आपले उपरेर बंधन निकळीच आहे.
हावाने.
खरं संत कचेन आधी म्हणावे गण,
हा. नंतर भजन कीर्तन केला गो.
कोणी का एक छोटेसे शब्देर माहिती शब्द गणेन बोलावा आणि कार्यक्रम सुरुवात करावीला.
हवा. वा वा. हा बाबा.
कारण संत कच हा
हा हा वा.
गण जन गण काचा साधू संत ऋषी मुनी योग्या देवादी देव भजन कीर्तनेर सुरुवातीनं गणेरो नाम लच करण ओन हाक मारा आणि कार्य सुरुवात करेल छ.
हा वा रे वा वा. हा. हा वा. हा. हा. वा. हा वा. हा गणेरो नामलच हवा. हा. हा वा.
हा?
हा.
ध्यान करू मार सोंडे वाळे. आहा. ए ज्ञान दे दा सांभाळे वाळे. ए धावा करू मार सोंडे वाळे. वा भाई वा. बुद्धी दे दा तू गाये वाळे न वजाये. ए ज्ञान दे दा सांभाळे. निर्गुण निराकारी जन रंग रूप छेनी मारे गणून हाक मारे मारे साधू जाने. ज्ञान दे दा सांभाळे वाळे. ए भाई सही शास्त्र कर अठरा पुराण ए चार वेदे माई तारो ए नाम सरवन बुद्धि दे दा तू. हा हा हा. ए ज्ञान दे दा सांभाळे ए भाई चौदा विद्या रो मालक भेन आ चौसठ कला तारे कना
बोल बोल.
उंदरे पाया जो बेसना. वा भाई वा. ए ज्ञान दे दा तू आ हात जोडे ना तो ना वंदे ना भवसागर ती गाडी ले झोलंगना गणू ध्यान करा चोन भजाने मा चाल जोडी. हो हो. कारण साधू संत के आधी म्हणावे गण नंतर करावे भजन.
हा. कीर्तन.
भजन कीर्तन कसे सारूच
अवगुण सुदवे सरूच.
मनक्या मैर विपरीत बुद्धी जान सद्बुद्धी लागीच कर वरवासू कोणी का आणि संत कच भजन करावे
अवगुण. हावा जेरवासू भजनच भजनचा हावने. हा अमंगळवाणी नरका जाणे चुके ना केला गे महाराजो.
तोन मन जायरो छ चुकेवाळो कोणी पण ये जन्मे माताळी बापू चलगो बापू एक वर्ष वेगो तोन मन
वा रे बाबा. कोणी. हा. हा वा. चले गो चले गो रे. हा चले गो. हा छोडन चले गो.
छोडन चलगो पण जाळोच छ मरण केनी छोडो छोडे वाळो बी खरे ए बापू आठवणे पुरता तमने तमने हमने ये जागे बला લીધે છે.
हा वा. जाळो छ. हा आडळ छ. कोणी कोणी. हा. हा. वा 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 वा.
ए जीवन एक बार छ पुन्हा छेनी रा पुन्हा करण व नामे ती तरन चले जावा.
हा हा. हा हा.
नाम साधा सोपा छ कोणी का नामे घेती नामे कोणी का नाम लेताणी आणि हीच नामे ती मनक्यावर उद्धार वच आणि हेच नामे ती मनक्या
हा वा. हा. हा. उदरती. हा हा हा. हा उदर जावच का लागो. हा. तरे
तरच बी न मरच बी लेतो लेतो जाणू लागत लेतो लेतो
हा. जाए.
राम नामेरी दवाई खाए.
बाळेरी दवाई रे लो लो मारो मानिया सारी दारी हो रे.
हे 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 हे
राम नामेरी दवाई रे वाळेरी दवाई रे लो लो मारो मानिया
वा वा
सारी दारी हो रे.
काय केरोज भजन राम नामेरी दवाई
ले वालेरी भलाई रे को यो मारो मनिया
जना हरद करिए सारी
सारी जानी हो रा।
करण राम नाम का तो प्याला पिओ,
हा. अरे अखिया करजो लाल दूर दूर धासे काळ केला गो.
भजन कर हरि नाम का करण संत क्या घ्यायचा राम नामेरी दवाई हरि नाम प्याला पीतो देख वाला मी का सात कोटी रामायण लग्न को देख साधू दिने रखवाई खाए वाले भलाई वा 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 जन हर विला.
हा. हा.
आजेर कार्यक्रम कसोच हा होळीर गीत होळीर गीत वायार गीत मेरार गीत कना दवाळीर वणा कोणी का आजेर कार्यक्रम येन तेरवी केतो आहे नी येन पुण्यतीत काचा आणि पुण्यतीत कित्या को आणि कहा कळू पुण्यतीत करे ती बापून काही मिळच आणि वर फळ आपण काही मिळत वन भजन कच आणि पुण्यतीत किदे कुण मार मार विषय ती मग केवळ छु पण दवाई वाचतावच.
कसोच हा. हा होळी ना होळी ना वाया ना मेरा ना हा हाव ने हावा. हा. के नी हा हा. हा आन काही मळच हाव ने महाराज. हा हा. हा वा. हा हा हा.
हा राम नाम की औषधी यारो
खरीदी तिसे खाए
जो कोई खाए
महारोग पीड़ा हट जाए.
अब महारोग पीडा हटगो जन वाल्मिक कचा राई आवडा खडा नाकन सात राजणे पाप कच.
हा हा हा. वा वा. किदो करण कच बराबर.
अरे बेटे जो हमार गुरु महाराज कच हमार दत्ता महाराज कच राजू महाराज उच वात को पण मन क्या मान को तो मान जाणो
हा. हा. वा वा वा. हा. मान जाणो बराबर छे ने.
घरे वाळेर मानो कोणी टांडे वाळेर मानो कोणी एक विद्वान मन क्या वात मानो जर नाम नारायणच ऊच पापी मन क्या शतकोटी रामायण लखान चलेगो आणि आज इतिहासेर मै नाम शिल्लक उरगो दुसरो काय ले जाय युट्यूब छ हमार सुभाष भाऊ युट्यूब छ Lakha Banjara YouTube छ केरो युट्यूब सुभाष भाऊ सुभाष भाऊ छ जे तुम्ही की सुभाष भाऊ छोरा आहे तो डोकरा हुशार आहे तो बे डोकरा कमाई करेन चल
हा. कोणी हा वने. हा वा रे वा. हा. चले गो. हा वने बराबर. काही छे महाराज. छ छ. हा हा. छ छ. हा सुभाष भाऊरो. वा वा वा. किये किये. हा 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 हा. हा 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 हा. हा डोकरा नामे सकरन कच.
पण नामेतीच वच राम नामेरी दवाई
हा. वाचा. मारो मनिया
आ धने तो केळो मारी मीरा रे छोरी लोक बांध नाके वन खांबे दिलान जेर नामे ती पचाई. धन्य केळू मीरान साधू संते सोबत भजन किती नाम लीधी जेने लोक कलंक लगा दिने.
हा किती हावाने बराबर महाराज.
हा कोणी का पण विला हाय ध्यान करेस भगवंत के पास देर है वरकन एकदम न्याय मळच मळच पण वन वेळ लागच कोणी का.
खरेन लागच कलंक. हा खरेन बी कलंक लागच. हा हा अंधेरा नाही के लागो मळच र. हा बराबरच. हावने
आणि दुसर जर काही चोरी चपाटी लोक काम रोनी जल्दी मन क्या गाडी लेली है उतावीळ वेजाय आणि एकांदाड गंगाड खेडे सामान पडोरी.
हावने हा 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 वेजाय हावने महाराज बराबरच.
जे कष्टेरो जे मेहनतेरो छे नी वो कती हल्याळो कोणी कोणी का.
हावने कोणी हावने.
अब आप कती कती साटार उचल चालू है की तमार डिगोळेर वात छे नी मग देखरो छु कती कती आप काळी पणी तो घणी दासरी दत्ता महाराज सामू काही छे को मस्काना के पचास पचास चाळीस चाळीस पाने घाल दिने वाघ.
हा हा आतेर छे. हा हाव काय. हा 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 वा आता छे.
हम्म फेपसी वाळो आयो दोपेर वाळा की मारती महाराज उबर जाऊन फेपसी वाळे कन खन खन बगडी वाजो जो वाजरीच रप्याने एक रप्याने एक रप्याने एक.
हा आ हा रप्याने कथे की आप दस रुपया वाला नेत रे आपल्या तांडे.
हा पण ही से छोड्याच जना संगतेम जावाचा जना मनक्यारो हित वच ही मिरान कळगो मग राजार छू मन खायन कमी छेनी कपडार कमी छेनी हातेर दासीच पण येती मारो भलो वेणी कारण संतेर सुवासेम चलगी छोरी फुगडी घालरीच लोकवन उगडी वेग्या के जना हातेम जहेर दिनेच छोरी हस्ती पचाई येज नामे ती तरगीच.
हा वा हा हा वा वा वचा. हा छू छेनी. आहा वा वा वेणी. हा वा वा हा हा दिनेच. वा वा हा वा
कारण हरिभक्त पारायण हमारे गुरु समान हमारे मारोतरावजी महाराज डिगोळकर वंदूर सामते एक से एक रुपया रो पारितोषिक वंदूर सातोम सात हमारो भाऊ काही हा, राम कनीराम राठोड ये हमारे भाऊ सामती सुद्धा ग्यारह रुपया रो पारितोषिक आहे. धन्यवाद सर. करण वो दवाई लेला वो ती भलो छ वो ती भलो वेळ चले जाय पस्तान फायदो छे पस्तान मळो जीवने रे भालो करे रे भडा अंगा वेळ जाती मळो जीवने रे भालो करा रे भडा.
हा
ए हे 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 ए मळो जीवनेरो भालो करा रे भडा वेळ जाई जना. मळो जीवनेरो भलो काका करा रे भडांग. मळो जीवनेरो भलो करा रे भडांग. आपण काचा लेंगी बोलाचा जिगिया जगिया रे नायक फेर खेला होळी.
हावने हावने. हा बच्या तो जग्या तो केलागो.
बचिया जगिया
हा तो फेर खेल्या होळी केलागो.
जना कच पण आपण करो कोणी काही संदेश दे रोज.
हावने. हा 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 रम्या नी तो काही खरोच महाराज.
बचिया तो रमिया तो होळी कोण देखिया कोई देखी नाही.
हा हा कोई देखे नाही. हवा
कारण वदन के गे जो काका दादा वाते आजे ताळी जुनी छे तमने हमने घणो दम छे.
हवा हा हा
आपका हेगो तो वेगो आंगेर साल देखियो याडी आंगेर साल कोण काई दिटे छे.
हवा निवारण काही भरोसो सांग.
हम्म तम बारी मोठपण करू करू हमारो तर वाच तमार तांडे मारी करो नी तर.
आतेर बेस्टच आतेर बेस्टच.
हा गरीबणी जर हुई नी तमार कन जर दागिना है तो तम दागिना घालन वर कन काय छे गरीबणी छे
हा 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 आतेरी मस्तच.
तमार हमार हातेरो छे खेळ.
हा वा आतेरी मस्तच. गाडी ओवडीच महाराज आतेन धासे जाईनी.
ए अरे मग गोरमाटी रो छु मग वंदूर लोही छु वंदूर वतन छु म
आतेरी मस्तच केलं. हा वा हा वा छी. हा पण आतेर मस्तच केलं हनुच केलं.
का तोंड डर लागलोच काय मळ जीवाने रो भालो करा रे मारो मारो के ताळे चाली रे उमर कुळ सगा सेण बापू कुळ पामर.
हा बेस्टच. कोणी महाराज?
आ ज्ञाने रोजारा शिकारे धडा अंगा वेळ कठीण जना आयो चला मेरो भालो करा रे भडांग. एक बार मळोचा छेनी रे फरन आचे आचे घरदार चले गे छोडन.
बोल बोल.
गणू के रो मान एल मळो जीवने रो भालो वा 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 वा. कारण या जीवनार हित करला, या जीवनार संगत घडाला आणि चारच दन बचा, चारच दन वाघवेन बण जावा, वाघवेन बळण चले जावा.
हा. वा वा वा. बचा. वा रे वा वा. बळ जावा. हा वा.
कोणी का साल भरो बळण छेनी.
वा वा. हा फायदो छे नी. हा हा.
कारण गमत असविला आपलं आपले माहिती आपला तो देवा
हा. हा हा. हा देव एक करून घ्यावा के लागो.
आणि तेने विना वरेशिवाय जीवने सुख छेनी.
जीवा सुख नव्हे के लागो. हा वा.
मात्र मानीचा कारण टाइमर बंधनच.
हा. वा वा वा.
कोणी का सहज गणबेती केरेच गणेश महाराज थांबजो करून केतो कोणी आरो निस्ती देखरेच मग ओळखली जाऊ चेंदूर झोक काहीच.
हा वा ने. हा वा हा वा. हा वा ने.
कोणी का सुंदर असो कार्यक्रम विवाळोच बाबो.
हा. हा.
जादाच बजा बोलेवाळ मनक्या कोणी.
वा वा वा.
सांगड कस सांगड हाय संते सोबत जना मळजावच मनक्या जना योगी मळजावच, पंडित मळजावच, विद्वान मळजावच, जन भजनेर कोश निकळच, भजनेर माई रसावच, बोलू वाटच.
हा. हा वा. हा. हा. हा वा. वा वा वा.
कोणी का अब भजनेर कसो वेगोच भार जर निकळे महाराज गणो जरा ढिलो पड मता या हमेन गाठ पडत असे भक्कम काय गाठ पडच पण केरी काने प्लेयर रेनी आपण आमेल्याचा कसो स्टेज केरच आणि स्टेजर भांडर काढून बोलणू करच.
हा वा ने. कसो वेगो ताब. हा. हो. हा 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 हा. हा वा ने. छेनी. हा. हा वा. हा वा.
प्रेम घ्यावा प्रेम द्यावा,
प्रेम हा जगाचा इसावा केला गो.
प्रेम लेणू देणू हा आणि एकमेकम समाजाणू म्हणजे भरा जाणू अंतकरणेरमय जेणेकरून उल्हास येती वन प्रेम येती मिठी मारीचा असो वागन चले जावा.
हा वा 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 वा. हा वा. हा. हा वा. हा. हा.
आत्रा बोलन मारे पुरता मारो कार्यक्रम थांबे वाळो छु.
हा.
याळो तो न लागो रे अब घरे बेरे नोडीला तारे आए हाक मारू तो आयन वेळा वेगे बापा ले लाए माया एक तारे आए. आओ जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब.